नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप महत्त्वाच्या विषयाबद्दल बोलणार आहोत आणि तो विषय असा आहे की जर पोलीस पोलीस स्टेशनमध्ये आपण गेल्यानंतर जर FIR दाखल करून किंवा जर FIR नोंदवून घेत नसतील तर आपण काय केले पाहिजे किंवा तुम्ही काय करू शकता. तर मित्रांनो, सर्वात आधी जर एखादी गोष्ट ज्या पोलीस म्हणजे अधिकार क्षेत्राच्या अंडर येत नसेल किंवा त्यांच्या अधिकार क्षेत्रात जर येत नसेल तर त्यावेळेस पोलीस तुमचं FIR दाखल करून घेण्यास किंवा तक्रार दाखल करून घेण्यास तुम्हाला नकार देऊ शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे जर एखादी तक्रार किरकोळ असेल किंवा एखादा म्हणजे मोठा गुन्हा झालेला नसेल किंवा एकदम किरकोळ असेल तर त्यावेळेस तुम्हाला पोलीस नकार देऊ शकतात. आणि कसं आहे, जर एक मोठा जर गुन्हा म्हणजे झाला असेल तर त्यावेळेस ते घेऊ शकतात. पण जरी मोठा गुन्हा जरी झाला असेल किंवा जरी नसेल झाला तरी जर पोलीस FIR दाखल करून घेत नसेल किंवा तक्रार दाखल करून घेत नसतील म्हणजे घेत नसतील तर आपण काय केले पाहिजे? तर सर्वात आधी मित्रांनो, जर आपण जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जर आपल्या जे काही जवळचं जे काही आपल्या गावासाठी किंवा शहरासाठी जी पोलीस चौकी किंवा पोलीस स्टेशन दिलेलं असतात त्या ठिकाणी जर आपली जर तक्रार जर दाखल करून नाही घेतली तर आपण डायरेक्ट SP किंवा DYSPकडे म्हणजे त्यांच्या ऑफिसला जाऊन आपण तिथं तक्रार करू शकतो. आणि तिथं तक्रार जाऊन आपण त्यांच्या विरुद्ध जे काही ज्या ठिकाणी आपली तक्रार दाखल करून घेतली नव्हती किंवा FIR आपला दाखल करून घेतला नव्हता त्यांच्या विरोधात सुद्धा आपण ते तेथे जाऊन तक्रार दाखल करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे एक दोन हे असतात, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो नॉन कॉग्निजेबल आणि कॉग्निजेबल असे दोन प्रकार पडतात ह्याचे म्हणजे गुन्ह्याचे. नॉन कॉग्निजेबलमध्ये म्हणजे अदखलपात्र, त्या ठिकाणी म्हणजे कसं आहे पोलीस म्हणजे डायरेक्ट तुम्हाला म्हणजे विदाऊट वॉरंट म्हणजे हे करू शकत नाही, तुम्हाला म्हणजे तुम्हाला अरेस्ट करू शकत नाही. आणि कॉग्निजेबल म्हणजे तिथे एक मोठा गुन्हा घडलेला असतो, तिथे तुम्ही डायरेक्ट म्हणजे पोलीस डायरेक्ट तुम्हाला म्हणजे कुठले वॉरंट न हे करता तुम्हाला डायरेक्ट ते अरेस्ट करू शकतात किंवा तुम्हाला ते हे पकडू शकतात. त्याच्यामुळं हे जे काही आपण तक्रार दाखल करायला गेल्यावर तुम्ही DYSP, SP, PSIच्या वरचे जे काही हे असतात ऑफिस असतात तेच म्हणजे DYSP, SP त्यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही तक्रार दाखल करू शकतात. आणि हे जे काय आपलं तक्रार दाखल करून घेणं किंवा एखादा गुन्हा घडला आपल्या विरोधामध्ये त्या विरोधात आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गुन्हा नोंदवू शकतो किंवा FIR दाखल करू शकतो. तो आपला एक मूलभूत हक्क आहे आणि ते आपल्याला कोणीही नाकारू शकत नाही. आणि FIR दाखल करण्यासाठी कुठलीही आपल्याला फी लागत नाही. आणि ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा घडला आहे त्या व्यक्तीला एक पोलीस स्टेशनमधून त्या FIRची एक कॉपी दिली जाते, हे महत्त्वाचं आहे. तर आणि जे काही खालच्या लेवलचे पोलीस असतात ते कसं आहे, काही दबावामुळे किंवा काही राजकीय नेत्यामुळे ते कधी कधी तक्रार दाखल करून घेत नाहीत. हा ऑप्शन आपण निवडून त्यांच्या विरोधामध्ये आपण SP किंवा DYSP ऑफिसमध्ये जाऊन तक्रार नोंदवू शकतात. किंवा जर तिथेसुद्धा जर आपल्याला काही अडचण आली किंवा तिथेसुद्धा जर आपली तक्रार जर नोंदवून घेत नसेल किंवा FIR दाखल करून घेत नसतील तर आपण डायरेक्ट हायकोर्टात जाऊन तिथेसुद्धा आपण अपील करू शकतो. मग नंतर मग कोर्ट त्यांना FIR दाखल करून घेण्याची किंवा तक्रार दाखल करून घेण्याची त्यांना आदेश देऊ शकते किंवा त्यांच्यावर जर नाही घेतलं तर त्यांच्यावर जे काय असेल ते कारवाई करू शकते.
तर ही माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला जर ह्या माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या ज्यांना खरंच अशा गोष्टीची किंवा माहितीची गरज आहे त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.